चलो गाईज, बॅक टू मुंबई. चिपळूण स्टेशनला आम्ही आलो आता. अक्षयने परत रिझर्वेशन केलं आहे. आणि ही आली आपली मांडवी एक्सप्रेस. S6 आहे ना आपला? काय S5 आहे? चलो फिर S5. S5, S5. Reservation असल्यामुळे टेन्शनच नाही सिटिंगचं. आपले दोन सीट्स ऑलरेडी आपण बुक केले आहेत. S5 आहे. चला, आम्हाला सीट भेटलेली आहे. कुठला नंबर काय आहे?
15, 16.
15 आणि 16. साईड लोअर आणि अपर दोन्ही आमचेच आहेत. चला, आता निघालो. बघूया. मित्रांनो, ट्रेन आता सुरू झाली आहे, मुंबईच्या दिशेने जायला. जस्ट आम्ही चिपळूण स्टेशन सोडलं आहे. बघू शकता तुम्ही काय क्लायमेट आहे जबरदस्त. पाऊस पडतोय छान. पावसाला आपण पावसामध्ये.
पनवेल मारलाय. अरे चार्जिंग नव्हती तेच म्हणून थोडं लवकर निघालो ना, तुला बोललो नाही. मग स्टेशनला आम्ही कुठं होतो नाही माहिती, 2:45ला आलो. मग मोबाईल.
हा माझा फर्स्ट ट्रॅव्हल व्लॉग आहे आणि हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. तर जसं जमतंय तसं मी शूट करतोय. दाखवतो मी हा चीज सँडविचवाला.
ट्रेन आहे.
आणि समोर एक ही एक्सप्रेस पासिंगसाठी थांबली आहे. मित्रांनो, तुमचा जर असा कोणता अनुभव असेल प्रवासाचा तर नक्कीच आपल्या कमेंटमध्ये तुम्ही शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला तुम्ही पहिल्यांदा जर व्हिजिट केलं तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खेड स्टेशन आलेलं आहे. Public Khed. Bye bye Khed. Khed स्टेशनहून आता ट्रेन निघत आहे. येस.
लाईट खायची काय इच्छा असेल तर आपण ही भेळ नक्कीच ट्राय करू शकतो. 20 रुपयामध्ये एकदम टेस्टी आणि फ्रेश भेळ आहे.
चांगली आहे, द्या ना एक. मस्त आहे, टेस्ट तर करा बघा. छान असं पावसाचं वातावरण आणि एक अशी मस्तपैकी भेळ आणि हे क्लायमेट. आता मी एन्जॉय करणार आहे भेळ.
कशी आहे भेळ?
एकदम मस्त, अप्रतिम. भेळ आणि हे क्लायमेट.
पावसामध्ये आपलं कोकण अजूनच सुंदर आणि छान दिसतं.
कसे? 10. 10 एक नंबर आहे. ठीक आहे. एक नंबर.
110 किलोमीटर पर अवरच्या स्पीडने ट्रेन पळत आहे ट्रॅकवरती.
आता कॉफी ट्राय करूया आपण. कोकण रेल्वे. हा, मस्त आहे, परफेक्ट. हा हा, मस्त कॉफी आहे.
आता आपण पनवेलवरून ट्रेन चेंज करणार. पनवेलवरून आपण लोकलने कुर्ल्याला उतरू आणि मग नंतर लोकलने कुर्ला, कुर्ल्याने मग घरी जाऊ बँड्राला, कारण ही ट्रेन दादरला पोचेपर्यंत खूप लेट होईल. तोपर्यंत आपण पनवेलवरून लोकल ट्रेन पकडून घरी लवकर पोचू. काळोख झाला, संध्याकाळचे 7 वाजले. अर्धा तास झाला ट्रेन इकडेच थांबली आहे पासिंगसाठी. ट्रेन पुढेच नाही जाते. ट्रेनचा हाच प्रॉब्लेम आहे, पासिंगसाठी थांबली की अर्धा एक तास हलतच नाही जागे. सो गाईज, फायनली सपनों का शहर मुंबई आलं आमचं.
मुंबई आ गए.
आता घरी पोचणार. पनवेलला पोचलो तर पनवेलला उतरून.